आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिकच्या मुंबई नाका येथे महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचे लोकार्पणासह इतर नऊ विकास कामांचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पावसाची संततधार सुरू असताना अवघ्या चार तासाच्या दौऱ्यात शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पार पडले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार हेही उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लवकर लागेल, त्यामुळे उद्घाटनाचा धडाका एकाच दिवसात लावण्यात आला. दोन कामांचे भूमिपूजन कार्यक्रमस्थळी ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले. महात्मा ज्योतिबा फुले व स्त्री शिक्षणाच्या प्रेरणा सावित्रीबाई फुले यांचे कार्य उंचीत मोजता येणार नाही. सामाजिक क्रांतीची प्रखर ज्योत फुले दाम्पत्यांनी पेटवली, असे विचार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फुले दाम्पत्यांच्या अर्धाकृती ब्राँझ पुतळ्याच्या पुतळ्याच्या धातूच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी केले. यावेळी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, पालकमंत्री दादा भुसे, खासदार राजाभाऊ वाजे, रासपचे महादेव जानकर, माजी खासदार हेमंत गोडसे, समीर भुजबळ, महायुतीचे जिल्ह्यातील आमदार आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की कोणत्याही स्मारकातून समाजाला दिशा देण्याचे कार्य असावे. सामाजिक कार्याचा पाया महाराष्ट्रात रुजला गेला. अजित पवार यांनी फुले दाम्पत्यास भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी केली. देवेंद्र फडणवीस यांनी भूमिपूजन लोकार्पण कार्यक्रमातून एक महाराष्ट्र श्रेष्ठ महाराष्ट्र येथे दर्शन घडल्याचे सांगितले. AKP NEWSसाठी फिरोज पठाण, नाशिक.